काष्टीमधील नामांकित असलेले सत्यम पेंट्स, प्लायवूड्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे Asian paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, Shrigonda रोड, काष्टी, तालुका Shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते मेजर. मोबाईल नंबर आहे 9882949772. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादन करते कुणाल शिरवाळे व अविनाश घोडके, सामाजिक कार्यकर्ते.
नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी, नांदेड जिल्ह्यात आलेगाव शिवारात हळद काढणीसाठी जाणाऱ्या मजूर महिलांचा ट्रॅक्टर विहिरीत पडला व 8 महिलांचा मृत्यू झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुःख व्यक्त करून त्यांच्या नातेवाईक यांना प्रत्येकी 5 लाखाची मदत जाहीर केली आहे.